राज्याच्या राजकारणात कधी काय होईल याचा नेम नाही. आता आजचंच बघा ना, बऱ्याच दिवसांनंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना भेट देताच सभागृहात चक्क ऑफर दिली. या दोघांच्या मधला नेमका काय संवाद होता पाहूया.
आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. काय ए, ए, ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आमदारकीचा आजचा शेवटचा दिवस. याच निमित्तानं बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना जाहीर ऑफर दिली. त्यापूर्वी दोन्ही नेत्यांची सभागृहाच्या बाहेरही भेट झाली होती. देवेंद्र फडणवीस म्हणाले की उद्धवजी आता दोन हजार एकोणीस पर्यंत काही करायचं नाही, आम्हाला तिकडे यायचा स्कोप उरला नाही, मात्र तुम्हाला इकडे यायचा स्कोप आहे. यावर वेगळ्या पद्धतीनं विचार करता येईल आणि आपण वेगळ्या पद्धतीनं बोलू. आता भर सभागृहात अशा पद्धतीचं ऑफर देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना दिल्यामुळे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. एकीकडे पाच जुलै रोजी झालेल्या मनसे शिवसेनेच्या मेळाव्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षांच्या युतीच्या चर्चा जोरदार चालू असताना देवेंद्र फडणवीस यांचं असं वक्तव्य राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता मुंबई महापालिकेवर राज्य करण्याचं प्रत्येक पक्षाचं स्वप्न आहे. उद्धव ठाकरेंची त्यासाठी मोठी धडपडही आहे. आगामी निवडणुका पाहता राज ठाकरे यांच्यासोबतच्या युतीसाठी देखील ते आग्रही आहेत. असं असताना देवेंद्र फडणवीसांचं सभागृहातील हे वक्तव्य अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करणारं आहे. MAHARASHTRAच्या राजकारणाचा इतिहास पाहता कधी काय होईल याचा नेम नाही. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीतील नेत्यांची भेट चर्चेत आहे, तर दुसरीकडे तुम्हाला इकडे यायचा स्कोप आहे असं स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांना बोललेत. काय असू शकेल देवाभाऊंचं पडद्यामागचं राजकारण हे आता येणारा काळच ठरवेल. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा.
Sachin international घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.